खतरनाक बेकार एकदम. इरा चल बे. तर आपण आलो आहोत आतमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघताय आम्ही सर्व आमचे कामगार मित्रमंडळ सर्व बघताय, दीपक दा, पाटील, विशाल दा आणि रुपेश दा आणि पाटील विकास सुद्धा आहे. तर आपण आता विरार स्टेशनला पोहोचलोय आणि बस स्टॉप जवळ इकडे बघताय ही जी अर्नाळाला जाणारी बस आहे, त्याच्याच बाजूला आपण ज्या रिसॉर्टमध्ये जाणार आहोत सागर रिसॉर्ट, त्याचा बोर्ड लावून त्या पिकअप अँड ड्रॉपसाठी सर्व उभे आहेत. आणि पाटील रिसॉर्ट इथून इथून सुरुवात होतात सर्व रिसॉर्टला आपले जे पिकअप ड्रॉपचे आहे ते सर्व बसेस सुरुवात होतात, कुठे कुठून कुठून घ्यायचं ते. चला चला मग आपण निघतो इथून. आपण आणले बाईक सोबत, माझी आणि विकासची बाईक आहे, आपण जाणार आहोत डायरेक्ट सागर रिसॉर्टला. चला पुढचे अपडेट आता बघूया पुढे.
ले लो.
काल का आज
काय घोलप आहे? आप आप आ गए और छा भी गए. निसर्ग निसर्ग.
चालू झालेलं आहे सर, आपलं नऊ ते पाच टायमिंग असतं सर. हा, भेटेल ना सर, रूमचे वन थाउजंड आहे. हो हो.
मित्रांनो आपण आता सागर रिसॉर्टला पोहोचलेलो आहोत. बघताय समोर सागर रिसॉर्टचा गेट आणि आतमध्ये काय आहे ते सांगणार तुम्हाला. आता पहिला डिटेल्स देतो. डिटेल्स काय आहेत माहिती आहे तुम्हाला. पिकअप ड्रॉप जर पाहिजे असेल तर सातशे रुपये आपल्याला दाखवला तिथून आपल्या विरार स्टेशनवरून सातशे रुपये पर पर्सन. आणि रूम पाहिजे असेल तर हजार रुपये आहे. आणि स्पेशल म्हणजे जर तुम्ही स्वतःच्या खर्चाने म्हणजे बाईकने वगैरे आलात तर तुम्हाला साडेपाचशे रुपये पर पर्सन पडणार आहे. चला आता आतमध्ये आतमधला सर्व आपण दाखवणार आहोत, चला बघूया.
एंट्री. आता आपण आतमध्ये आलो, बघता इकडे स्टॉल सुद्धा आहे छोटा मोठा आपला ट्यूब वगैरे ट्यूब वगैरे लहान पोरांसाठी मिळत आहेत. आणि सर्व काही खाण्यापिण्यासाठी पण आहेत छोटं मोठं, दाल मूग डाल थम्सअप वगैरे. आणि इकडे रूमसुद्धा अवेलेबल आहेत. रूमचे हजार रुपये तुम्हाला सांगितलं. आणि डी जे चालू असल्यामुळे आता सर्व काय म्यू म्यूटमध्ये दिसेल तुम्हाला. डी जे चालू आहेत पुढे. दीपक दाते वडापाव खाते, मिसल पाव खाते.
भैया नाश्ता कर लिया.
चला नाश्ता करायला या.
नाश्ता करून झाल्याच्या नंतर आम्ही सागर रिसॉर्टमध्ये थोडंफार माय मुआयना केला. त्याच्यानंतर हे बघताय समोरच फॅमिलीसाठी, छोट्या मुलांसाठी छोटे छोटे स्विमिंग पूल होते. त्याच्यानंतर विकासने आपली डुबकी मारली आणि प्रत्येकजण आपले स्किल दाखवत कशी कशी डाय मारता येते ते आपले पाण्यामध्ये मोठ्या छोट्या मीडियम साईजच्या स्विमिंग पूलमध्ये छोट्या आपले डाय मारायला सुरुवात केली. हे जास्त कमरेच्या वरतीच कमरेपुरतं पाणी होतं. त्याच्यामध्ये आम्ही स्वतःचे आपल्या डाय मारून दाखवल्या की आम्हाला कस कसं गावी आम्ही नदीच्या पाण्यामध्ये पोहतो. त्याच्यानंतर आम्ही असे एक गोल मटोल स्लाईडमध्ये गेलो. माझ्या मागोमाग विश विशालदासुद्धा आले. विकास काय आपला घाबरतच होता, त्याच्यामुळे तो काय कुठे उतरलाच नाही, म्हणजे कोणत्या मोठ्या स्लाईडवर गेलाच नाही. तो आपला छोट्या बारक्या पोरांच्या स्लाईडवरती फिरत होता. दीपकदानी पाण्यात राहूनच आपली कौशलता दाखवली. आणि मागे बघताय विशालदासुद्धा आले आपल्या गोल मटोल स्लाईडवरून स्लाईड करत. आणि असं मागून व्हॉइस दिलं जातं आहे कारण आम्ही म्युझिक चालू असल्यामुळे आम्ही पूर्ण आमचे रेकॉर्ड घेऊ शकलो नाही, कारण गाणी कॉपीराईट लागू शकतो. आणि इकडे काय दीपकदा आणि विकास आपल्या रेन डान्सचा थोडाफार स्किल दाखवत आहेत आपले, की आम्ही इथे वॉकिंग करू शकतो. <laughs> आणि नंतर त्याच्यानंतर चटईची जी स्लाईड असते, आम्ही ह्याला चटई बोलतो, तुमच्या भाषेत तुम्ही काय बोलता आम्हाला काय माहिती नाही, पण आम्ही ह्याला चटई स्लाईड बोलतो. चटई स्लाईडवर सुद्धा माझ्या मागून विशालदा आले आणि विशालदा खूपच लांब गेले. त्याच्यानंतर रुपेशदासुद्धा आले माझ्या मागून. ते रुपेशदासुद्धा खूपच लांब पूर्ण टोकापर्यंत गेला.
त्याच्यानंतर मी परत एकदा ट्राय केलं, बघलो बघूया. विशालदाने परत एकदा ट्राय केलं, विशालदासुद्धा पूर्ण लास्टपर्यंत टोकापर्यंत गेला. त्याच्यानंतर मी ट्राय केलं, बघूया मलासुद्धा जाता येतं काय. पण मी सुद्धा त्याच गतीने टोकापर्यंत गेलो. आणि विकास बघताय बारक्या पोरांसारखा आपला छोट्या स्लाईडवरून सरकत आलेला आहे. त्यांच्या मागोमाग दीपकदा आपले सरकत नाही तरी ढकलत ढकलत त्यांच्या वजनामुळे काय सरकत नाही <laughs> तरी पण आलेले आहेत आपल्या स्लाईडवरती खाली छोट्या लहान पोरांच्या, हो दोन तीन वर्षाच्या. आणि नागोबा स्टाईलमध्ये विशालदा बघताय तुम्ही आलेले आहेत त्या स्लाईडवरून. नंतर आम्ही छोटाफार थोडाफार डान्स केला, रेन डान्स. कोणाला डान्सचा हौस नव्हती कारण जास्त चांगली गाणे लावत नव्हती, त्याच्यामुळे आम्ही डान्स. त्याच्यानंतर दीपकदा बघताय बुडताना पहिले सर्वप्रथम आलेले ते पहिल्यांदाच आलेले रिसॉर्टला कोणातरी कोणातरी सोबत, आमच्यासोबत तर ते पहिल्यांदा आलेले. एवढी वर्ष आम्ही बोलत होतो तर ते आले नाही. नंतर मग मी उलटी पोहणी घेतली, त्याच्यानंतर दादांनीसुद्धा उलटी पोहणी घेतली, विशालदासुद्धा ट्राय केलं उलटी पोहणीचं. हे बघताय माझ्यासोबतच. अशा प्रकारे आम्ही पाण्यात खूपच एन्जॉय केलं, कारण स्लाईडवरती जाण्यासाठी खूपच भीती वाटत होती बाकी लोकांना, म्हणजे जेणेकरून कुठे दुखापत नाही झाली पाहिजे म्हणून आम्ही जास्त गेलो नाही. एक एक दोन दोन वेळा जाऊन आलो प्रत्येक स्लाईडवरती. आणि आता इथे आम्ही शर्यत लावली होती की कोण जास्त डुबतो. विशालदानी चतुराई करून थोडा पहिले लवकर वरती येऊन पुन्हा खाली गेला विशालदा. ते आम्हाला वाटलं की पहिल्यांदा आम्हाला वाटलं विशालदाच जास्त टाईम टिकला, पण जिंकलं होतं दादा रुपेशदा. विशालदानी चतुराई केली, गंडवलं आम्हाला तिथे सगळ्यांना. त्याच्यानंतर आम्ही अंडर वॉटर केलं. अंडर वॉटर बघताय तुम्ही, अंडर वॉटर शर्यत लावली होती आम्ही.
सपोर्ट करो ग्रुप को, सपोर्ट करो भाई. लाइक तो लाइक ठोक दो, लाइक ठोक दो.
आणि इकडे आम्ही बघताय एन्जॉय करताना फॅमिली रिस फॅमिली रिसॉर्ट असल्यामुळे बघताय इकडे फॅमिलीसाठी पण आहे. पण आम्ही जेंट्स असले तरी पण आम्ही फॅमिलीसारखे रिसॉर्ट फॅमिलीसारखे एन्जॉय करतोय. हे बघा, हे आमचे दीपक दा. आजच्या का दीपक, हो दीपक दा वजन डॉल्फिन नका हो, डॉल डॉल्फिन नका हो. मग जॉईन नाही आहे विशालदा, तिकडं त्याला नको पकडू, त्याला नको पकडू. तरी पण तुला बघ, तू पडलास ना तरी लागणार नाही, पण तू त्यालाच पकड, त्याला नको पकडू.
बरं लागणार नाही, थांब, तू उतर बस, मी ह्याला ह्याला हे करतो.
सर्व काही झाल्याच्या नंतर आम्ही वेव पूलमध्ये गेलो. हे वेव पूल फक्त अर्ध्या तासासाठी प्रत्येक रिसॉर्टमध्ये चालू करतात. जेवणाच्या अगोदर एकदा अर्धा तास आणि बंद करण्याच्या अगोदर पाच साडे पाचच्या अगोदर साडेचार ते चार ते साडेचार असं काहीतरी टायमिंग असतो. ते वेव पूलचा अर्धा तास एन्जॉय करायचे असते. वेव पूल म्हणजे आपल्या लाटांचा अनुभव घेता येतो. समुद्राच्या लाटा जशा असतात त्याप्रमाणे त्या स्विमिंग वेव पूलमध्ये समुद्राच्या लाटा निर्माण करतात तिथे आर्टिफिशियल. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये लाटांवरती असं कसं तरंगतो किंवा उड्या मारू शकतो, एन्जॉय करू शकतो. तशाप्रमाणे प्र बहुतेक पब्लिक, खूपच पब्लिक, सगळा पब्लिक त्या सर्व काही रिसॉर्टमध्ये आलेले पब्लिक वेव पूलमध्ये अर्ध्या तासासाठी त्या वेव पूलमध्ये एन्जॉय करण्यासाठी येतात. तसेच आम्हीसुद्धा आलो होतो. आणि ते बघताय लाटांवरती आम्ही उड्या मारताना सर्व दादा, रुपेशदा, विशालदा, दीपकदा, विकास तिकडे लांबच आहे, बारका पोरगा येतो आमच्यात.
बघताय कशा लाटा उडतायत आणि ज्यांना पोहता वगैरे येतं ते कसे ब्रेवप्रमाणे ब्रेवगिरी करतायत, म्हणजे धाडसी वृत्ती दाखवतायत मध्ये जाऊन सेंटरला. आणि खूप एन्जॉय केलो आम्ही. आणि वे ह्या रिसॉर्टमध्ये खूप स्लाईड्स वगैरे होत्या आणि जे काचाची जी स्लाईड आहे ती आता तुम्ही बघाल पुढे जाऊन, ती स्लाईड खूप कमी रि रिसॉर्टमध्ये असते, म्हणजे पूर्ण ट्यूबवाली नाईंटी डिग्री, ते आता तुम्ही पुढे बघाल. त्या स्लाईडवरती मी दोन दोन वेळा गेलो, बाकी कोण आमच्या ग्रुपमधले गेले नाही कारण खूपच डेंजर होती ती स्लाईड.
लंच आहे त्याला घे ना, तो ब- याला पा- चालता चालता पडायचं नाही तर.
इकडे जेवणाची सोय झालेली आहे. इकडे बघता तुम्ही समोर अशी जेवणाची सोय झालेली आहे. हे बघ, हे काय येतच नाही जेवायला.
हा कुठे विकास?
चालू आहे ना? कोण जातोय अगोदर? पूर्ण पॅक झालेली आहे आता बघताय. चला आता आपण जाऊया आतमध्ये. लागत नाही ना?
असं फक्त कॅमेरा जास्ती वरती घेऊ नका.
असं घेतो टच करू ना. तर आपण जातो आहोत आतमध्ये.
अरे असं वाटलं मी इथं मेलोय. हिच्यात हिच्यातच मी आलो बघता, ह्याच्यात बेकार डेंजर आहे, डेंजर आहे ना. अरे बेकार आहे.
मांडी घाल, मांडी.
बघताय बलून.
पूर्ण बरोबर
मग स्लाईडचं नाव काय?
ए नाईन्टी डिग्री काय वन सिक्स थ्री सिक्स्टी याला विचार हो.
नाईन्टी डिग्री.
या स्लायडिंगचं नाव काय आहे? Ninety degree. Ninety degree.
Ninety degree. ठीक आहे, चल जाऊ.
माझ्या शिव्या वगैरे घेऊ नका त्याच्यात, घरचे मला मारतील.
नाही ना. खतरनाक बेकार एकदम. ही ना चलवे, ही ना चलवे, ही स्लाइड ना चलवे. आजच्या गावात नाईन्टी डिग्रीच्या आता आता खतरनाक आले. हा. तर मित्रांनो, अशा प्रकारे बघताय आपला रिसॉर्टचा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे. आणि इकडे बघताय विकास, विकास बघताय कपडे चेंज करतोय. पण thank you for watching guys, like करा, सबस्क्राईब करा. इकडे बघताय पूर्ण केसांची व लफडा झालेला आहे. आणि आता आमची ही रूम आहे, आम्ही आता इथून विदा घेतोय.
दीपक दातेने दारू पिऊन लफडा केलेला आहे.
<laughs> दीपक दातेने लफडा केलेला आहे, मारामारी केलेली. बघताय हट्टाकट्टा माणूस, हत्तीसारखा माणूस आहे. Thank you for watching guys, like करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच सपोर्ट करत जा. लाल झाले डोले, अंदर पुरा लाल आहे.